पवित्र रमजान उपवास ठेवून पुण्य कमावण्याचा महिना. तहसीलदार श्री चंद्रकांत शेळके. मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान पर्वास शनिवार एक मार्चपासून प्रारंभ झाला आहे. भारतात रविवारी दोन मार्च पहिला रोजा ठेवला गेला. इस्लाम धर्मात पवित्र रमजानला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या महिन्यात अल्लाची विशेष इबादत केली जाते. मुस्लिम बांधवांकडून निरंकार रोजे पाळले जातात. रोजाबरोबरच नमाज, कुराण पठण, विशेष प्रार्थना आदींमार्फत अल्लाची इबादत केली जाते. मुस्लिम धर्मामध्ये चांगल्या व्यक्तीला उत्तमरित्या परिभाषित करण्यात आले आहे. यासाठी मुस्लिम असणेच पुरेसे नाही तर मूलभूत पाच कर्तव्यांचे पालन करणे आवश्यक आहे. पहिले इमान, दुसरे नमाज, तिसरे रोजा, चौथे हज आणि पाचवे जकात. इस्लाममध्ये सांगण्यात आलेले आहे की पाच कर्तव्य इस्लाम मानणाऱ्या व्यक्तीकडून प्रेम, सहानुभूती, मदत आणि आपलेपणाची इच्छा बाळगतात. रमजान मांगल्याचे प्रतीक आहे, त्यामुळे याला कृपा प्रसादाचा महिनाही म्हणतात. पवित्र कुराणाचे अवतरण याच महिन्यातील एका रात्री झाल्याने ही रात्र हजार रात्रीपेक्षा वरचढ ठरली आहे. रमजानमध्ये रोजे म्हणजे उपवास अनिवार्य आहेत. या रात्रीत जास्त नमाज अदा करणे म्हणजे अल्लाच्या समीप जाणे होय. नफिल नमाजचा जादा नमाज मोबदला फर्ज अनिवार्य नमाज इतका दिला जातो, तर फर्ज अनिवार्य नमाजाचा मोबदला सत्तर पटीने जास्त असतो. रोजाचा मूळ उद्देश. रमजानमध्ये रोजा या शब्दाला अरबी भाषेत सोम म्हणतात. याचा अर्थ होतो थांबणे. रमजानच्या पवित्र महिन्यात सर्व दिवस रोजा करणारे सर्व रोजेदार दिवसभर अन्न पाणी घेत नाही. यासाठी शारीरिक आणि मानसिक संयमाची फार आवश्यकता असते. त्यामुळे आपल्या इंद्रियांना आणि मनाला एक शुद्धीभूत वळण लाभतं. मन एकाग्र करायला सुद्धा याचा फार उपयोग होतो. त्याचप्रमाणे इबादत करण्यासाठी सुद्धा योग्य पार्श्वभूमी व मानसिकता निर्माण होते. संपूर्ण रमजान महिना हा जणू उपवासमय, प्रार्थनामय आणि भक्तिमय झालेला असतो. रमजान महिन्याचे तीन हिस्से. रमजान इस्लामी दिनदर्शिकेनुसार नववा महिना असतो. रमजान महिन्याचा पहिला दशक कृपेचा, दुसरा दशक क्षमेचा, तिसरा आणि अंतिम दशक नरकापासून मुक्ततेचा मानला जातो. या काळात अल्लाह त्यास क्षमा देईल व नरकापासून सुटका करून मुक्ती देईल. त्यामुळे वर्षभरातील अन्य अकरा महिन्यात मिळणाऱ्या नेकीपेक्षा रमजानमध्ये मिळणारी नेकी ही तब्बल सत्तर पटीने जास्त असते. त्यामुळे मुस्लिम बांधव जास्तीत जास्त नेकी कमवण्यासाठी पवित्र रमजान महिन्यात संसार, व्यापार आदींचा त्याग करून अल्लास शरण जातात.
पहिली ईद. जंगे बदरची लढाई जिंकल्यानंतर खुद्द मोहम्मद पैगंबरांनी त्यांच्या अनुयायांसह पहिली ईद उल फित्र साजरी केली होती. पवित्र कुराण याच महिन्यात अवतरले असल्यामुळे इस्लाममध्ये रमजानला अनन्यसाधारण महत्त्व आहे. शिरखुर्म्या खास जेवण. ईदीच्या दिवशी सकाळी नमाज अदा झाल्यानंतर पहिल्यांदा दहीभात आणि साखरेचे जेवण होते. त्यावेळी खजूर खाण्याचीही पद्धत होती, कारण मोहम्मद पैगंबर व त्यांच्या कुटुंबातील लोकांना हाच पदार्थ उपलब्ध होता अशी समजूत आहे. दुधात शेवया टाकून खीर खाण्याची व इतरांना देण्याची पद्धत आहे. यावेळी मिठाई व शिरखुर्मा हे पदार्थ आवर्जून दिले जातात. का साजरी केली जाते रमजान ईद? रमजान म्हणजे बरकत आणि ईद म्हणजे आनंद. परस्परांमध्ये स्नेहभाव वाढविणारा हा महिना. रमजान ईद या दिवसाला ईद ए फित्र असेही म्हणतात. हा महिना व हा दिवस मुस्लिम धर्मियांसाठी अत्यंत पवित्र व मंगलमय असा मानला जातो. इस्लामिक दिनदर्शिकेनुसार मुस्लिम बांधव रमजानच्या महिन्यात एकोणतीस किंवा तीस दिवसांचा रोजा ठेवतात. त्यानंतर शव्वालच्या पहिल्या तारखेला ईद उल फित्र म्हणजे ईद ही चंद्रदर्शनाने साजरी केली जाते. ईदच्या दिवशी मुस्लिम बांधव महिन्याभराचे उपवास करण्याची ताकद दिल्याबद्दल अल्लाचे आभार मानतात. रमजानमध्ये जकात म्हणून गरिबांना मदत केली जाते व दानधर्म केला जातो. अशा या पवित्र रमजान महिन्याच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.